शिवसेना पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित अण्णा, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, जिल्हा प्रमुख राहुल पंडित, महिला जिल्हा प्रमुख कृपाताई सुर्वे, उपजिल्हा प्रमुख राजेशजी मुकादम, उपजिल्हा प्रमुख प्रकाश साळवी, तसंच तालुका प्रमुख तुषार साळवी, महिला तालुका प्रमुख कंचनताई नागवेकर, ज्यांचा आज पक्षामध्ये प्रवेश झाला असे बंड्याशेठ साळवी, महेंद्र झापडेकर, अभय खेडेकर, अप्पा गाणेकर, दत्ता तांबे, तसंच रत्नागिरी शहराचे शहर प्रमुख विपिन बंदरकर, राजन शेटे, विकास पाटील, वैभवी खेडेकर, विजय खेडेकर आणि ज्यांचा आज वाढदिवस आहे असे गजानन पाटील साहेब आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नगरसेवक, नगरसेविका, सरपंच, उपसरपंच, त्याचप्रमाणे विभाग प्रमुख व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि जे शिवसेनेमध्ये आज प्रवेश करणार आहेत असे सर्व. खरं तर बंड्याशेठ साळवींनी 2.5 वर्षापूर्वीच उदय सामंत साहेबांसोबत प्रवेश करायला पाहिजे होतं, परंतु 2.5 वर्ष ते उशीर केला. परंतु त्याच्यामुळे पण ते अदृश्य शक्ती म्हणून उदयच्या सोबत कायम होते आणि उदयचा विजय मिळवण्यामध्ये त्यांचा सुद्धा वाटा आहे. तसंच या भागामध्ये काम करताना किंवा ही सगळी रत्नागिरी तालुक्यामध्ये आज जो पक्षप्रवेश झाला आहे त्याच्यावर पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार. उदय सामंतना जे 41,000चं मताधिक्य मिळालं ते भविष्यामध्ये 1 लाखाच्या पुढे कसं जाईल हे सर्वांनी बघितलं पाहिजे आणि त्याप्रमाणे मिळेल याची देखील मला खात्री आहे. तसंच येत्या 15 फेब्रुवारीला लांजा राजापूर असेल, रत्नागिरीचा उर्वरित भाग असेल, या भागातील उबाठा गटातील मोठ्या प्रमाणात प्रवेश करणार आहे. त्यामध्ये माजी वेगवेगळे पदाधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, ते मोठ्या प्रमाणात प्रवेश होणार. तसंच मगाशी राहुल पंडित साहेबांनी सांगितलं, मी आज जिल्हा प्रमुख आहे, उद्या असेल की नसेल, परंतु उदय सामंतच्या वतीने मी शब्द देतो की तुम्ही अतिशय सक्सेसफुल जिल्हा प्रमुख आहात, ज्यांनी तिन्हीच्या तिन्ही सीट या महायुतीच्या तुम्ही निवडून आणल्या, त्यामुळे तुमचं जिल्हा प्रमुख पद कोणीही हलवू शकणार नाही. आणि जुना नवा वाद जो होता तो असतो, मी तुम्हाला खात्री देतो जुना जुना नवा वाद होणार नाही, कारण मला खात्री आहे की आपण पूर्वी जसं ज्याप्रमाणे कुटुंबाप्रमाणे वावरत होतो किंवा कुटुंबाप्रमाणे राहत होतो त्याच पद्धतीने भविष्यात देखील राहू.
विकास कामं, औद्योगिकरण हे उदय सामंत उद्योगमंत्री असल्यामुळे होतीलच, परंतु ज्या ज्या ठिकाणी राजापूरचा मतदारसंघात जरी आमदार असतो तरी ह्या ठिकाणी माझी ज्या ज्यावेळी गरज लागली त्या त्यावेळी मी आपल्यासोबत आहे. आणि शिवसेनाची भविष्यामध्ये शिवसेनेच्या जास्तीत जास्त या सीट्स कशा निवडून येतील किंवा लोकप्रतिनिधी कसे होतील, ग्रामपंचायतपासून ते महानगरपालिकांपर्यंत. काल आपल्या डेप्टी सीएमनी उल्लेख केला की आता आपलं जे मिशन आहे ते महापालिका ते ग्रामपंचायत, त्याप्रमाणे जास्तीत जास्त आपल्या शिवसेनेचे उमेदवार निवडून येण्याकरता आपण सर्वांनी जोरात प्रयत्न करू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.